जेव्हा घरच्यांना सांगितलं की तुम्ही डेट करताय किंवा रिलेशनशिपमध्ये लग्नाचा विचार करताय एकमेकांबद्दल, तेव्हा त्यांच्या रिॲक्शन काय होत्या? आणि अ, तू योगिताला सून म्हणून घरात आणणार, तुझ्या आईची रिॲक्शन काय होती?
ते तर मलाही नाही माहिती <laughs> काय ते.
<laughs> नाही, my mom नाही माय मॉम वॉज लाईक, मी जेव्हा मम्मीला सांगितलं की असं असं आहे, मम्मी ओके, मग मग काय ठरवलंय, कधी करताय?
<laughs> आता आम्हाला जाणून घ्यायची. हं. <chuckles> ओह!
लाईक असं नाही,
एवढं
थेट.
असं नाही.
कॅज्युअल.
हां, माझं तेव्हा ऑलरेडी असं चाललेलं आहे की आता लग्न करायचंच होतं.
हं, हं, हं.
इव्हेंच्युअली माझं कधी करते, काय करते, कुठं राहते, गाव, आणखी वरच्यावर तर माहिती होतं की कशी आहे काय ते सगळं तिला माहितीच होतं.
हां. माहिती होतं. हं, हं. हं.
तर त्यावेळेला शी वॉज व्हेरी हॅपी, म्हणजे हॅपी ॲज इन ती एक्सप्रेस नव्हती झाली, पण तिचं होतं मग ठीक आहे बोलूया, मग भेटूया.
हं, हं. हं.
मग नंतर मम्मी मागे लागली, कधी भेटायचंय, कधी भेटताय तुम्ही, भेटवायचं ना. आणि आम्ही आम्ही लाईक अरे हां भेटू, थांबा भेटू, <laughs> असं होतं.
तुझ्या घरच्यांचे काय एक्सप्रेशन होते?
माझ्या घरचे ते मुलीच्या घरचे लग्न म्हटलं की ते फार हे होतात की बापरे.
हो.
पण हा ते खुश होते आणि ते ऑलरेडी माझा भाऊ भेटलेला सौरभला, बहिणी नव्हत्या भेटल्या आणि ते खूप खुश होते, म्हणजे त्यांना ऑलरेडी पसंत होता तो.
हं, हं. पसंत होता सौरभ.
हा,
पण घरच्यांकडून कधी असं आलंय का, की नाही मला तुमचे म्हणजे जसं मी सेटवर जसं म्हणाले, की तुम्ही एकत्र यायला हवं, तसं आई-वडिलांनी किंवा भावाने किंवा कझिन्सने असं कधी सांगितलं होतं का तुम्हाला, "ए तुम्ही डे तुम्ही लग्न केलं पाहिजे"?
विचारायचं तर सगळेच नाही, विचारायचं सगळं, तुम्ही डेट करताय ना, तुम्ही डेट, हे बरेच लोक विचारायचे, पण तेव्हा असं नव्हतं.
भाऊ वगैरे?
म्हणजे आम्ही खूप छान फ्रेंड्स होतो, त्यामुळे ती कदाचित ती केमिस्ट्री स्क्रीनवरती दिसायची.
हं, हं.
माझ्या फॅमिलीनं कधी नाही विचारलं.
<laughs>
<laughs> माझी फॅमिली, माझे म्हणजे माझे बाबा किंवा माझा भाऊ ह्यांनी तर सिरियल I think पाहिली पण नसेल, म्हणजे हार्डली त्यांनी युट्यूबवर काही एपिसोड्स पाहिलेत.
हं. ओह!
कारण ते म्हणजे माझ्या घरी माझ्या बहिणी टेलिव्हिजन बघतात, बाबा नाही बघत, भाऊ पण ऑफिस आणि ते सगळं, त्यांच्या घरी केबल पण नाही आहे, सो त्यांनी तशी सिरियलही फार बघितली नव्हती.
हां. हं. हां, बघितली नाही.
माझा भाऊ पण टेलिव्हिजन फार बघत नाहीत, त्यामुळे कधी करते हा हे आणि हे प्रेशर माझ्या घरून कधीच नव्हतं की कर किंवा काही असं.
त्यांना माहिती नाही. हा हा प्रश्नच नाही. ओके. हं.
हा, त्यामुळे नाही कधी <laughs> कोणी विचारलं मला.
पण आता ल- मुलगी लग्नासाठी सांगते, की हा माझा बॉयफ्रेंड आणि मला ह्याच्याशी लग्न करायचं, तर घरचं वातावरण एक वेगळं चेंज होतं. राइट? तर तुझ्या घरचं वातावरण कसं चेंज झालं? आई इमोशनल झाली का? किंवा वडील इमोशनल झाले का? कारण की ते एक मुलगी जाणार आता आणि तू म्हणतेस की तू रेडी नव्हतीस. तुझा लग्नाचा प्लॅन नव्हता एवढ्या लवकर. सो ते तू सांगितलंस की मला लग्न करायचं, तेव्हा ते घरचं वातावरण कसं होतं?
माझे बाबा फार एक्सप्रेसिव्ह नाही आहेत, <laughs> म्हणजे अजिबातच एक्सप्रेसिव्ह नाही आहेत.
लगेच हो म्हटलं, की विरोध झाला थोडासा असा टाइप?
नाही नाही, होतं लगेच होतं, कारण बऱ्यापैकी माहीत होतं आणि नाही करायचं असं. आणि माझ्या घरचे फार चिल आहेत.
हं.
आई नाहीये माझी, ती असती तर ती खूप एक्सायटेड झाली असती, पण माझ्या बहिणी सगळे because already त्याला ओळखत होते त्यामुळे, आणि जरी इमोशनल झाले असतील ना तर ते एकमेकांसमोर आम्ही होत नाही इमोशनल, म्हणजे तो आमचा फॅमिली प्रॉब्लेम आहे.
हं. <chuckles> <chuckles>
आणि एकमेकांसमोर फार फार कमी इमोशनल झालोय.
इमोशनल.
आणि हा माझे बाबा असे खूप चिल डॅड आहेत अगं, म्हणजे अच्छा ह्याच्याशी करायचंय का, ओके. गाव काही दिवसांनी मग त्याचं गाव कोणतं आणि मग त्याचे आई वडील काय, हा
गाव काय, काय करतो,
हो.
बस. बाकी माझा भाऊ तसं होतं की तू शुअर आहेस ना, म्हणजे ओके डन. मग
दोन फॅमिलीज कशा भेटल्या मग? ह्या- ह्याचे आई वडील, तुझे वडील, असे दोन फॅमिलीज कशा भेटल्या?
भेट आम्ही एक एक आम्ही
म्हणजे असं झालं का काहीतरी प्लॅनिंग, डिनरचा प्लॅनच
हा हो,
लंच आम्ही लंच प्लॅन
करूया, लंच प्लॅन करूया?
लंच प्लॅन केला.
हां.
केलेला आम्ही लंच प्लॅन केला. म्हणजे जस्ट आमचं असं ठरलं की आता भेट भेटायचंच आहे, तर आम्हाला त्याचं खूप ऑकवर्ड नको होतं की हा बाबा मी हिच्या घरी जाणार, भेटणार किंवा काय.
हम्म.
So we plan a good एक लंच प्लॅन केला आम्ही, मस्त एका छान लंच केला, फक्त नॉर्मल हाय हॅलो झालं, ओळखी वगैरे झालं, that was all.
लंच.
म्हणजे असं काही मेजर असं हे नव्हतं. मग बघूया आपण ठरवूया की आम्ही आम्ही आमच्या गुरुजींना विचारतो ते, बस that सिम्पल, तेवढंच.
ड्रामा. हां. मी तुमचं गुरुजी.